अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा माफी मागो अशा घोषणाबाजीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसपाची धरणे निदर्शने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधान जिंदाबाद या नाऱ्यांनी परिसर दुमदुमला. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन सादर. नमस्कार, मी राम बीडकर, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात बातमी विस्ताराने. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला संपूर्ण भारतभर एक दिवसीय धरणे आंदोलन बहुजन समाज पार्टीच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष बहीण कुमारी मायावती यांच्या निदर्शनानुसार व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांच्या दमदार मार्गदर्शनाखाली अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष अजय गोंडाने यांच्या नेतृत्वाखाली धरणे निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी अमित शहा यांनी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अब फॅशन हो गया, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, इसके बजाय अगर ईश्वर का नाम लेते तो स्वर्ग मिल जाता, अस असे अमानवीय भाष्य केल्याबद्दल अमित शहाबाबत निषेध नोंदवण्यात आला. अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा माफी मागो, केंद्रीय गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्या, जब तक चांद सूरज रहेगा तब तक बाबा तुम्हारा नाम रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे, जिंदाबाद जिंदाबाद, बी एस पी जिंदाबाद अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी जिल्हा अध्यक्ष अजय गोंडाने यांनी सांगितलं की आंबेडकर आंबेडकर आमची फॅशनच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमची आन बान आणि शान व स्वाभिमान आहेत. अमित शहाने केलेले वक्तव्य लाजीरवाणे आहे. करोडो देशवासियांच्या भावना अमित शहा यांनी दुखावल्या आहेत. तेव्हा अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी बसपा अमरावती जिल्हा अध्यक्ष अजय गोंडाने यांनी केली. यावेळी बसपाचे जिल्हा प्रभारी दीपक पाटील, रामभाऊ पाटील, अनंत लांजेवार, जिल्हा उपाध्यक्ष भगवान लोणारे, जिल्हा महासचिव मनोज मिळे, जिल्हा सचिव सतीश पहाडन, जिल्हा कोषाध्यक्ष विनायक विरघट, हिरालाल पांडे, सचिन वैद्य, गोपाल प्रधान, अक्षय माठे, रमेश नागदिवे, Sudhakar Mohol, doctor M Y Dhone, Kiran Shahare, Rajesh Chaudhari, Santosh Bhilawekar, Rashtrapal Thaware, Vinay Pahadan, Balasaheb Wasnik, advocate Sanjay Gadne, Rashtrapal Dande, M R Khobragade, Y M Ramteke, Arun Kamble, Yogesh Patil, Sanjay Wankhede, Vidyasagar Wankhede, Brahmanand Chaure, Ismail Laluwale, Manoj Bansod, Nagorao Hambarde, Ambarao Ingale, Ashok Ingale, Pappu Ingale, Durgesh Ingale, Subhash Tayde, Sudhir Ingale, Rahul Bele, Bhaurao Wankhede, G S Khandekar, Amardeep Sonane, Raju Gajbiye, Ramrao Gajbiye सह शेकडो जिल्ह्यातील कार्यकर्ते, बसपा पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Maharashtra Police News चोवीससाठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी मनोज मिळेसह मी राम बीडकर, अमरावती.